गणपतीपुळेला आलात आणि गणपतीपुळेच्या भक्तनिवासमध्ये तुम्हाला राहायचं असेल तर याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आजचा गणपतीपुळेचा माझा दुसरा दिवस आणि गणपतीपुळेमध्ये स्पेसिफिकली ज्या गोष्टीसाठी बरीच विचारणा झाली होती तर त्या गोष्टीचा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर आणतोय. तर गणपतीपुळेमधला bhaktniwas हा बराच क्युरिओसिटीचा विषय होता आणि बऱ्याच लोकांनी विचारलं होतं की ganpatipule भक्तनिवासाची माहिती आम्हाला हवी आहे. तर ganpatipule bhaktniwas कसा आहे याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो. सोबत त्यांचे बुकिंग नंबर आणि इथल्या रूमचे रेट काय किंवा इथे जे जेवण आणि नाश्ता मिळतो त्याचे रेट्स काय आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर गणपतीपुळेमध्ये येणार असाल तर आणि भक्तनिवासमध्ये राहणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी.
गणपतीपुळेच्या मंदिरापासून जेमतेम 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हा bhaktniwas आहे. भक्तनिवासाची इमारत ही सर्व सुखसोयींनी सुसज्ज आहे आणि चांगल्या तऱ्हेने मेंटेन देखील करण्यात आलेली आहे. भक्तनिवासाच्या आवारात प्रवेश केला केल्यास तुम्हाला इथली स्वच्छता आणि नीटनेटकेपण दिसायला लागतं. इथलं बुकिंग हे फोनवर होत नाही, तर इथे प्रत्यक्ष या काउंटरला येऊन तुम्हाला इथे बुकिंग करावं लागतं. तर इथे तुम्ही वाचू शकता भक्तनिवासाच्या काही नियम आणि अटी. सोलो ट्रॅव्हलर असाल तर तुम्हाला इथे वेगळी अशी room मिळत नाही, तर इथल्या डॉर्मेटरीमध्ये तुम्हाला एक वेगळा बेड घ्यावा लागतो. इथे कपल्सनाही एंट्री आहे. मोठी फॅमिली असेल तर त्याच्यासाठीही विशेष room इथे उपलब्ध आहेत. आता आपण थोडक्यात बघूया इथे उपलब्ध असणारी ही डॉर्मेटरी. तर इथे तुम्ही सिंगल बेड घेऊन तुमचा stay बुक करू शकता. खूप मोठा आणि ऐसपैस परिसर या डॉर्मेटरीचा आहे. इथे तुम्हाला सिंगल बेड मिळून येतो. सोबतच उशी, चादर आणि हे लॉकर हे प्रत्येक इंडिव्हिज्युअलला दिले जातात. स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी इथे पाण्याचा एक फिल्टरही दिसून येतो. स्वस्त्यात राहण्यासोबतच स्वस्त्यात जेवण आणि नाश्त्याची सोयही इथे उपलब्ध आहे. इथे मी शिरा आणि पोहे ट्राय केले. दोघांची चव ही खूप उत्तम होती. सोबत इथे मिळणारं जेवणही खूप उत्तम चवीचे आहे. एकंदरीतच इथे असणारी स्वच्छता ही वेळोवेळी आपल्या नजरेस पडते.
तर आता भक्तनिवासाबद्दल थोडीफार माहिती द्यायची झाली तर हा जो bhaktniwas आहे तो गणपतीपुळेचं जे मंदिर आहे तिथून 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर इथे तुम्ही आयदर वॉकिंग येऊ शकता किंवा इथे यायला रिक्षाही मिळतात. तर मंदिरापासून रिक्षा इथे यायला साधारण 80 रुपये घेतात. तर तुम्ही रिक्षाने इथे येऊ शकता. सेकंडली, इथे तुम्ही जर सोलो ट्रॅव्हलर असाल तर तुम्हाला एक वेगळी room नाही मिळत. तर इथे ज्या डॉर्मेटरी आहेत 100 रुपये पर पर्सन इतका पैसे देऊन तुम्ही त्या डॉर्मेटरीमध्ये राहू शकता. तसं इथे नॉनव्हेज वगैरे अलाउड नाही आहे. तर इथे जे फूड मिळतं तो एकदम व्हेज नाश्ता आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे व्हेज नाश्ता करू शकता. आणि त्याच्यानंतर फोन बुकिंग ते घेत नाहीत. बऱ्याच व्हिडिओमध्ये कमेंट आला होता की ते फोनवर बुकिंग घेतात, पण मी आता त्यांना कन्फर्म केलं, पण ते फोनवर बुकिंग घेत नाहीत. तर तुम्हाला इथे वेबसाईटवर किंवा इथे प्रत्यक्ष येऊन काउंटरवर बुकिंग करावी लागेल.
तर साधारण सकाळी पोहोचलात तर इथे room मिळायचे चान्सेस खूप चांगले असतात आणि थोडा लेट झाला तर इथल्या room फुल होतात. तर इथे जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर सकाळी लवकर पोचा, जेणेकरून तुम्हाला room मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही इथे बुकिंग करू शकता आणि इथे राहू शकता. 50 रुपयामध्ये तुम्हाला सतरंजी, 100 रुपयामध्ये तुम्हाला बेड आणि 900पर्यंत एक AC room, एवढ्या स्वस्तात इथे तुमची सुविधा होऊ शकते. तर तुम्ही बजेट ट्रॅव्हलर असाल आणि एका कमी बजेटमध्ये तुम्हाला गणपतीपुळेची ट्रिप करायची असेल तर तुम्ही इथे भक्तनिवासमध्ये नक्कीच बुकिंग करू शकता. तर हा होता ganpatipule येथील भक्तनिवासचा व्हिडिओ. बऱ्याच लोकांनी याबाबत विचारणा केली होती की भक्तनिवासबद्दल आम्हाला स्पेसिफिकली माहिती हवी. तर जेवढी माहिती मला मिळाली ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न होता. 50 रुपयात सतरंजी, 100 रुपयात एक चांगला बेड आणि 900 रुपयात चांगला AC room, इतकी चांगली सुविधा तुम्हाला इथे या भक्तनिवासमध्ये मिळू शकते. तर तुम्ही सोलो ट्रॅव्हलर असाल किंवा तुमचं बजेट कमी असेल आणि एका कमी खर्चात तुम्हाला गणपतीपुळेची ट्रिप प्लॅन करायची असेल तर इथे भक्तनिवासमध्ये नक्कीच राहू शकता आणि खूप चांगली सुविधा, चांगली स्वच्छता आणि चांगलं जेवण इथे तुम्हाला मिळतं. तर इन फ्युचर जर कधी गणपतीपुळेमध्ये आलात तर हा भक्तनिवासाचा व्हिडिओ नक्की रेफर करा आणि इथे बुकिंग नक्की करा. तर तोपर्यंत असेच काही नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन जर्नीज तुमच्यासाठी घेऊन येईपर्यंत बघत राहा एक आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Travel aani Barach Kaahi. तोपर्यंत live, love and explore. Bye and take care guys.